सर काल भरपूर पाणी आलं होतं आणि अचानक पाणी आल्यामुळे काही सामान मला उचलता आलं नाही आणि माझ्या सर घरात सगळं पाणी जाऊन का सामानांची लेवाट म्हणजे खराब झालं पीठ वगैरे सगळं असं धान्य वगैरे ते आता मी फेकून टाकलंय आता ठीक आहे आणि आता पाणी जरा उसरलंय आता म्हणजे स्वच्छ करून आले मी जरा सरस्वतीच्या संदीप फुलाळाचा पुडाळ शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरनगरमध्ये गेले दोन दिवस पूरस्थिती निर्माण झाली होती पण ही पूरस्थिती निर्माण झाली असताना याचा नागरिकांना गेल्या दोन वर्षापूर्वी किंवा गेल्या काही वर्षापूर्वी जसा फटका बसला तसा फटका यावेळी बसलेला नाही त्याचे मुख्य कारण म्हणजे यावर्षी प्रशासन आणि नाम फाउंडेशनच्या वतीने या वहळमधलं हा नाल्यामधला गाळ काढण्यात आला आणि याचा परिणाम म्हणून ज्या प्रमाणात पाणी पूर्वी यायचं त्या प्रमाणात आलं नाही कमी प्रमाणात पाणी आलं आणि अ दोन ते तीन घरांमध्ये पाणी गेलं पण त्यांचं तेवढं काही नुकसान झालं नाही असा आमचा अंदाज आहे आणि आम्ही जाऊन सुद्धा स्वतः आलो यापुढे भंगसा नदीचा जो पुढचा भाग आहे कट्टा ते पुढील बावपर्यंतचा त्या नदी पात्रात जो गाळ साचलेला आहे तो काढावा अशी आम्ही मागणी करणार आहोत तसेच शहरातील केळबाईवाडी असेल लक्ष्मीवाडी असेल या ठिकाणी जे ओहळ हो आहेत त्या ठिकाणी सुद्धा अ पाणी प्रम, मोठ्या प्रमाणावर पुराचं येतं त्या ठिकाणी सुद्धा हे गाळ उपसा करावा अशी मागणी आम्ही लवकरच प्रशासन तसेच स्थानिक आमदार निलेश जी राणे यांच्याकडे करणार आहोत